श्रीराम. आता आपण 64वा श्लोक बघूया. अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या राम चित्ती वसेना, अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा, अति विषयी सर्वदा दैन्यवाणा. श्रीराम. अति तिथे माती अशी म्हण आहे. कोणतीही गोष्ट अति तिथे दैन्यपणा येतो. काम म्हणजे विषयवासना चित्तात जर प्रबळ असेल तर तेथे राम राहत नाही. विषयाचे चिंतन करणारे चित्त विषयातच रमते व हरीचे चिंतन करणारे चित्त हरिरूपीच लीन होते. विषय आणि हरी म्हणजेच काम आणि राम एका चित्तात राहत नाहीत आणि विषयी मनुष्याचे जिणे दैन्यवाणे असते. जे विषयसेवनाचा अतिरेक करतात, इंद्रिय सुख आणि संसार ज्याला खरा वाटतो त्याला samarth मूढ म्हणतात. मूढ म्हणजे ज्याला स्वतःचे सुख कळत नाही आणि हिताचे ऐकून घेण्याची मनस्थिती नाही, असा मनुष्य दृढबुद्धी असत नाही. ज्याप्रमाणे तूप ओतल्याने अग्नी शांत होत नाही, त्याप्रमाणे उपभोगाने कधीही वासना शमत नाही. उलट उपभोगाचे पर्यावसन सवयीचे किंवा व्यसनामध्ये होते. <coughs> म्हणून विषय वासना मोडे तो एक सुखी असे दासबोधात samarth म्हणतात. ज्याला सुखी व्हायचे आहे त्याने विषय वासनेपासून दूर राहावे. जय जय.